हा हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी न्यू ब्लॉग चॅनलमध्ये. तर आज माझ्या बहिणीची बैठक आहे, तर इकडे पुरणपोळ्या चालल्या आहे. चला तर मावशी मावशी काकून त्या सकाळपासूनच आल्या होत्या आणि 9 वाजेपासूनच स्वयंपाक सुरू करून दिलेला होता. पाहुण्यांना 5चा टायमिंग दिलेला होता आणि स्वयंपाकाची तयारी चालू होती. मागे सार, रशी रशी, खीर, भजन ते चालू होते आणि पुढे पोळ्या करत होत्या. मावशी मावशी.
मी खीर बनवते.
बसलेलो आहोत. इथून पुढे सगळं कार्यक्रम दाखवला जाईल, तर कंटिन्यू. चला तर काकां ते सकाळपासून चालले होते, ते सकाळचं जेवण करत होते. मसाले भात बनवलं होतं त्यांच्यासाठी आणि चिऊ बाहेर रांगोळी काढत होती. याचीच बैठक आहे. आणि तर सगळं आवरून झालेलं होतं. मावशी काकून त्या सगळ्या आवरून बसलेल्या होत्या पाहुण्यांची वाट बघत. आम्ही पण बसलेलो होतो. ही बघा आपली नवरी. आणि आले होते पाहुणे. आता चिऊ चहा पाणी ते दिलं चिवनी. तर बोलणं झालं होतं सगळं. मग चिऊ पाया पडली पाहुण्यांच्या. मग पाया पडून झाल्यावर पाहुणे हातात पैसे देतात तसं रीतीप्रमाणे. आणि नंतर इकडे पाहुणे जेवायला बसले. जेवण झालं नंतर मग हो, तर आता बघण्याचा कार्यक्रम झालेला आहे. पाहुणे जेवायला बसले आणि ही बघा नवरी, कसा आहे हिचा लुक? आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ह्या माझ्या बहिणी आहे. ही एक मोठी आहे सर्वात, ती 2 नंबर, ही मी 3 नंबर, ही 4 नंबर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हा बघा शंभू. शंभू माऊसोबत मस्ती करत होता आणि आम्ही थोडं परत फोटोशूट केलं. फोटोशूट झाल्यानंतर आम्ही जेवण करायला गेलो. तर चला, आता जेवण झालं होतं, आता आम्ही घरी जातोय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील.